मी प्रमिला तुपलोंडे, भीमशक्ती सामाजिक संघटनेची जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आमचे आदरणीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या आदेशानुसार या ठिकाणी भीमशक्तीच्या वतीने भजनी गीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनही झोपलेला आहे, केंद्र शासनही झोपलेला आहे. परभणीत जी घटना घडली, सोमनाथ सूर्यवंशी हा एक विद्यार्थी होता, त्याला पोलिसांनी अमानुष मारहाण केली, संविधानचं विटंबना केली, त्याबद्दल तो आवाज उठवायला गेल्यानंतर त्याला मारहाण झाली आणि तो शहीद झाला. त्यावर शासन हे झोपलेलं आहे. अधिवेशनात आपले मुख्यमंत्री म्हणतात की त्याचा अस्थमाच्या ह्याच्याने मृत्यू झाला. बिहार येथील बुद्धविहार आहे, ते विहार हे मनुवाद्याच्या ताब्यात आहे, फक्त त्याच्यावर 3 बौद्ध भिक्षुक आहेत. तर हे बुद्धविहार आपल्या बौद्ध भिक्षुकांच्या ताब्यात आलं पाहिजे. तसेच नुकतीच 2 दिवसापूर्वी रविवारी एक घटना घडली, चर्चमध्ये महिलांना अमानुष मारहाण करण्यात आली. त्यामुळं हे जातीवादी सरकार आहे आणि छोट्या छोट्या कारणात या देवळात सगळ्या ताब्यात घ्यायचं यांचं लक्षण चालू आहे. अशा सरकारचा मी निषेध करते. महाराष्ट्र शासन तसेच केंद्र शासन यांचा मी निषेध करते. जय भीम, जय महाराष्ट्र.
मी मीना गायकवाड, भीमशक्ती संघटनेची उपाध्यक्ष आहे. आज चंद्रकांतजी हांडोरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे भजनी मंडळ आम्ही ठेवलेलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी मध्ये कारागृहामध्ये अमानुषपणे मारहाण केली, त्याबद्दल हे आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
हो, माझं नाव अनिता भालेराव. मी ह्या संघटनेमध्ये, भीमशक्ती संघटनेमध्ये आहे. तर आम्ही हा कार्यक्रम असा राबवला की सरकारला जागा करण्यासाठी, कारण का ते बरेच सरकारने अत्याचार महिलांवर झाले आहेत आणि कालच्या चर्चमध्ये महिलांना घुसून चर्च चालू असताना पवित्र भक्तीमध्ये येऊन त्यांनी मारहाण केली. तर आम्हाला त्यांना धडा शिकवायचा आहे की भीमशक्तीपासून आम्ही त्या धडा शिकवणार आहे की आज ह्या भजनी मंडळी आम्ही तयार ठेवले आहे. कदम साहेब आणि वाघमारे साहेब आणि आमचे इंदोरे साहेब यांच्या अंडरखाली आम्ही हा कार्यक्रम राबवला आहे. तर आम्ही ह्या सरकारला धडा शिकवणार आहे, कारण काय आमचा आंदोलनाने मान्यता करून घ्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही परत आंदोलन करू असं आमची घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.